नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे अनेक घरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. अक्कलकुवा गावातील काकडी आंबा गावातील आठ घरांचं नुकसान झालेलं आहे. घर कोसळल्यामुळे आदिवासी कुटुंब उघड्यावर आलेले आहे. पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. निफाड तालुक्यातील गोदावरी, कादवा, बाणगंगा या नद्यांना पूर आलेला आहे. तर पालखेड धरणातून मोठ्या प्रमाणात पूर पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. निफाडची कादवा दुथडी भरून वाहते. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील करडा गोभणी हा मार्ग मागील वीस तासांपासून बंद आहे. दरम्यान पैनगंगा नदीच्या मोठ्या पुरामुळे रिसोड आणि वाशिम तालुक्यातील नदीकाठची शेकडो हेक्टर शेती पिकांसह खरडून गेलेली आहे. विदर्भातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे हिंगोलीच्या कनेर गावामध्ये शेकडो एकर शेतीमध्ये पुराचं पाणी शिरलंय. या पाण्यामुळे अनेक पिकांचं प्रचंड नुकसान झालं. दरम्यान हिंगोलीमध्ये पावसाअभावी अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्या असताना विदर्भातील पुराचा फटका हिंगोलीच्या शेतकऱ्यांना बसलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचं आगमन झालेलं आहे. सर्वदूर पावसानं हजेरी लावल्यानं पिकांना जीवनदान मिळालं. पुढील तीन दिवस जिल्ह्याला हवामान विभागानं orange alert दिलेला आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सात तालुक्यामध्ये बासष्ट महसुली मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद प्रशासनानं केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.